कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. खुशबू ठाकरेच्या मृत्यू प्रकरणी पेणमध्ये आक्रोश मोर्चा. पंधरा दिवसात दोषींवरती कारवाई न झाल्यास मोर्चा मंत्रालयावरती धडकणार. आदिवासी समाज बांधवांचा आक्रमक पावित्रा. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची पेण एसटी डेपोला अचानक भेट. स्वच्छतेबाबत विभाग नियंत्रक यांना धरले धारेवरती. परिवहन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची केली कानउघडणी. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते राजकारणात पुन्हा सक्रिय. uddhav thackeray कडे मागितली कोकणाची जबाबदारी. आणि मुंबई गोवा हायवेवरती बर्निंग टेम्पोचा थरार. भंगार एअर फिल्टर घेऊन जाणारा ट्रक आगीच्या भक्ष्यस्थानी. आगीमध्ये सर्व माल जळून झाला खाक. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडच्या पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगी ठरवून चुकीची औषधे दिल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता. तीन महिने उलटूनही खुशबू नामदेव ठाकरे हिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या यंत्रणेवरती कोणतीही कारवाई न झाल्याने आदिवासी समाज बांधवांनी आक्रमक होत आक्रोश मोर्चा काढला आहे. ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चा पेणमधील गांधी मंदिर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयावरती धडकला. यावेळी खुशबू नामदेव ठाकरेच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या प्रत्येक दोषींवरती कारवाई होऊन तात्काळ गुन्हा दाखल व्हावा आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्याविषयी धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत महाराष्ट्र शासनाने आदिवासी विकास प्रधान सचिव यांच्या विभागाला पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय पथकाने खुशबूला चुकीची औषधे दिल्याचा दावा ग्राम संवर्धन सामाजिक संस्था व आदिवासी संघटनांनी केलाय. खुशबू ठाकरेच्या पालकांची व मुख्याध्यापकांची कुष्ठरोगाची औषधे सुरू करण्याबाबत कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. ही धक्कादायक बाब यावेळी मांडण्यात आली. केवळ चट्ट्यावरून खुशबूला कुष्ठरोगी ठरवले व तिला मृत्यूच्या खाईत लोटले गेले असा संताप मोर्चेकरांनी व्यक्त केलाय. तर पंधरा दिवसात दोषींवरती कारवाई न झाल्यास थेट मंत्रालयावरती मोर्चा काढणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर व आदिवासी बांधवांनी प्रशासनाला दिलाय. या मोर्चात खुशबूच्या आई वडिलांनी शासनाच्या निद्रस्त व सुस्त धोरणावरती संताप व्यक्त करीत न्यायाची मागणी केली आहे.
चुकीची औषधं दिली, त्याच्यामुळं खुशबूचा मृत्यू झाला. हातापायावर हातापायाले सुज आले, सगळे सु सूज आले सगळे हातापायाला, डोळ्याला सगळे सूज चढले. त्याच्या त्याच्यात मृत्यू झाला.
हो, हे नक्कीच आहे, कारण तिला अजून तीन महिने झाले तरी कोणत्याही प्रकारे न्याय दिला गेलेला नाही. असे हे मोर्चे काढायला लागतात. ही वेळ कोणावर येऊ नये, तिला लवकरात लवकर न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे.
मुळात ना आरोग्य विभागाला गांभीर्य आहे ना आदिवासी विकास विभागाला गांभीर्य आहे. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा क्लिनिकल अनालाइजची वाट इतकी पाहणं, वास्तविक पाहता चौकशी अहवालाच्या आधारावर गुन्हा दाखल होऊ शकतो प्रथमदर्शनी, कारण अशा बऱ्याच केसेस आहेत की ज्याच्यामध्ये चौकशीच्या माध्यमातून हलगर्जीपणा कुणी केला आहे ह्याच्यावरती गुन्हा दाखल होतो आणि पुढचा रिपोर्ट आल्यानंतर ते ॲड केलं जातं. तर त्या पद्धतीने तपास झाला पाहिजे होता, जो अजून झालेला नाही आहे, तर तो होणं अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने धोरणात्मक निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, कारण सहा वर्षापासूनची मुलं या आश्रमशाळांमध्ये शिकतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण पाचशे एकोणतीस शासकीय आश्रमशाळा आहेत ज्यामध्ये वीस लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर हा फक्त एका वरवणे आश्रमशाळेचा प्रश्न नाही, महाराष्ट्रभरातल्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये असे प्रकार घडत असणार, त्या सगळ्याच मुलांच्या आरोग्यविषयक धोरण ठरवण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही प्रधान सचिवांना निवेदन दिलेलं आहे आरोग्य विभागाच्या आणि आदिवासी विकास विभागाच्या. येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनामध्ये हा प्रश्न कसा घेऊन जाता येईल काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आम्ही आमच्या प्रतिनिधींना हे धोरण ठरवण्यासाठी शासनापुढे ही सर्व घटना मांडण्यासाठी विनंती करणार आहोत, जेणेकरून हे धोरण ठरवण्याच्या दिशेने शासन विचार करेल.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाची आमची विद्यार्थिनी आदिवासी मुलगी, जिचा चुकीच्या पद्धतीने औषध उपचार केलं, तिला ती कुष्ठरुग्ण नसताना तिचे आईवडील सांगतात की ती कुष्ठरोगी नाही, ती कुष्ठरोगी नसतानासुद्धा तिला कुष्ठरोगी ठरवले आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला चुकीची ट्रीटमेंट दिली आणि ती चुकीची ट्रीटमेंट दिल्यामुळे आमच्या खुशबूचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू होऊन साडेतीन महिने झाले तरीही कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, संबंधितांच्या स्टेटमेंट्स अजून झालेले नाहीत, गुन्हे नोंद झालेली नाही आहे. त्यामुळे आज आदिवासी आक्रोश मोर्चा काढून आम्ही ही मागणी केलेली आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये जर केमिकल ॲनालिसिस रिपोर्ट घेऊन सर्व संबंधितांची वैद्यकीय अधिकारी जे होते कुसुमचे, ते वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी, त्याच्यानंतर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे जे काही संबंधित अधिकारी कर्मचारी या सगळ्यांची चौकशी करून त्या ह्या सगळ्या प्रकरणात संबंधितांना गुन्हे नोंद करावे आणि अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून राज्य शासनाने, केंद्र शासनाने ह्या अशा आदिवासी आश्रमशाळांमध्ये धोरणात्मक निर्णय घ्यावेत आणि ज्या धोरणात्मक निर्णयातून आदिवासी बांधवांचं पुन्हा अशा गोष्टी घडणार नाहीत याची काळजी घेऊन त्यांना न्याय मिळेल. आणि ह्या सगळ्यासाठी चोवीस तास वैद्य ज्या काही आदिवासी विकास प्रकल्पाच्या अंतर्गत आश्रमशाळा चालतात तिथे चोवीस तास वैद्यकीय सुविधाची व्यवस्था करा अशी योजना काढा आणि त्या योजनेला खुशबूचं नाव द्या अशी आम्ही मागणी करत आहोत. आम्ही तहसीलदारांना तसं आणि निवेदनात पत्रच दिलेलं आहे की पुढील पंधरा दिवसामध्ये जर ह्या बाबतीतली सखोल कारवाई चौकशी होऊन कारवाई झाली नाही, गुन्हे नोंद झाली नाही तर मात्र आम्ही मंत्रालयावर जाऊ आणि एका मंत्रालयात तर जाऊच जाऊ, पण सोबत सोबत आम्ही न्यायालयीन लढाई पण लढायला यापुढे तयार आहोत.
आपल्या पोलीस प्रशासनातर्फे जो तपास व्हायला पाहिजे तो पूर्णतः झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला फक्त केमिकल ॲनालिसिस, रासायनिक अन्वेषण, रासायनिक यांचा आपल्याला अहवाल प्राप्त होणं बाकी आहे. त्यानंतर एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांची, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावरती कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. ह्या दोघांचे अहवाल येणं बाकी आहे. हे अहवाल आल्यावरती आपण तात्काळ ज्या आपल्याकडे जे पुरावे हजर होतील, पुरावे आपल्याला सबमिट होतील त्या बेसिसवरती आणि पोलिसांनी केलेल्या तपासावरती आपण पुढील वरिष्ठांच्या आदेशानुसार आपण ही कारवाई करणार आहोत. म मोस्टली पोलिसांचं तपासाचं काम झालेलं आहे. ह्या दोन अहवालावरती आपलं काम थांबलेलं आहे. हे दोन अहवाल आपले केमिकल ॲनालिसिस आणि जिल्हा समितीचा जर अहवाल आला त्याच्यानंतर आपण ती पुढची कारवाई करणार आहोत.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अचानक पेण एसटी डेपोला भेट देऊन पाहणी केली. ॲक्शन मोडमध्ये असणाऱ्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी डेपोतील सोयी सुविधा व स्वच्छतेबाबत विभाग नियंत्रक दीपक घोडे यांना धारेवर धरले. स्वच्छतेबाबत कसूर करणारे अधिकारी आलोक गायकवाड यांना निलंबित करण्याच्या सूचना केल्या आहेत. राज्याच्या परिवहन मंत्रीपदाची धुरा हातात घेतल्यानंतर प्रताप सरनाईक यांनी अचानक एसटी डेपोची पाहणी करण्याचा सपाटा लावला आहे. मागील काही दिवसांपूर्वी त्यांनी पनवेल खोपोली एसटी बसमध्ये प्रवास केला होता. नुकतीच त्यांनी पेण एसटी डेपोला भेट देऊन पाहणी केली. या पाहणी दरम्यान समोर आलेल्या डेपोतील दुरावस्थेवरून मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे. नाराजी व्यक्त करत बस स्थानकाच्या सोयीसुविधांसाठी सुधारणा करण्याच्या सूचना यावेळी विभाग नियंत्रक यांना दिल्या आहेत. तसेच प्रवाशांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहणार असल्याचे सरनाईक यांनी सांगितले आहे.
ॲक्शन घेऊ शकतो मी तुम्हाला सांगतो. परत मी आलो आणि मला अस्वच्छता दिसली, मी डायरेक्ट तुम्हाला सस्पेंड करू.
मागील काही दिवसांपासून वाढलेली गुन्हेगारी आणि परदेशी नागरिकांची अनधिकृत वास्तव्य, त्यातच फरार आरोपींचा शोध या अनुषंगाने पनवेल पोलीस मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळी गस्त घालत आहेत.
यात अनेक प्रकारच्या कारवाया सुरू असून मागील काही दिवसांपासून देशातील बिघडलेली स्थिती याबाबत अधिक सतर्क राहून संशयित आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नागरिकांना ताब्यात घेण्याचे काम सुरू आहे. यावेळी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी माहिती देताना नागरिकांना कारवाईसोबत रात्रीच्या वेळी अधिक सुरक्षित वाटावे म्हणून कॉम्बिंग ऑपरेशन सुरू असून पुढील काळात हे कॉम्बिंग ऑपरेशन असेच सुरू राहणार असल्याचे सांगितले आहे.
नवी मुंबई पोलीस मान्य पोलीस आयुक्तांच्या आदेशाने नवी मुंबईमध्ये स सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर फूट पेट्रोलिंग, जेणेकरून विजिबल पोलिसिंग, पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, लोकांना सुरक्षित वाटलं पाहिजे, त्यासाठी फूट पेट्रोलिंग, त्याचप्रमाणे नाकाबंदी मोठ्या प्रमाणावर, संशयित वाहनांचं चेकिंग करणे, या दोन स्कीम आहेत. त्याप्रमाणे गुन्हेगारांसाठी आणि पाहिजे व फरार आरोपींसाठी एक कोम्बिंग ऑपरेशन आम्ही आज करत आहोत. रात्री दुपारी आम्ही नाकाबंदी आणि त्याचप्रमाणे फूट पेट्रोलिंग केलेलं आहे करंजाडे भागामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी नाकाबंदी केली, परंतु आता जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन करत आहोत. त्यामध्ये पाहिजे व फरार आरोपी चेक करणार आहेत. त्याप्रमाणे आम्ही एक रक्षक ॲप माननीय पोलीस आयुक्तांच्या कल्पनेतून एक तयार केलेला आहे. त्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही मॅपिंग केलेलं आहे, त्या गुन्हेगारांना चेक करणार, तसेच जे पाहिजे व फरार आरोपी त्यांना चेक करणार, काही तडीपार आरोपी, प्रतिबंधित आरोपी जे आहेत, काही रेकॉर्डवरचे गुंडा, या सगळ्यांना चेक करणार आणि जे वॉन्टेड आरोपी असतील त्यांना अटक करणार. आजच्या पोलीस ऑपरेशनमध्ये एकंदरीत किती पोलीस स्टेशनचे दोन पी आय, सात पोलीस ऑफिसर आणि एकवीस अंमलदार, त्याचप्रमाणे आर सी पीचे एकूण एक ऑफिसर आणि तीस अंमलदार आणि झोन टू स्ट्रायकिंगचे एक अधिकारी आणि बारा अंमलदार, याप्रमाणे एकूण साधारण बारा आणि तीस बेचाळीस आणि सत्तावीस टोटल फिगर एकोणपन्नास अंमलदार.
नागरिक.
यामध्ये नागरिकांना एक आव्हान आहे की जर कोणी बेकायदेशीर नागरिक, परदेशी नागरिक वगैरे आढळून आले तर त्याची पोलिसांना माहिती द्यावी. तसेच कोणी ड्रग डीलर किंवा नशेचे पदार्थ विक्री करत असेल तर त्याबद्दल पोलिसांना माहिती दिली तर त्याची गुप्तता राखण्यात येईल आणि त्यावर कारवाई करण्यात येईल. हे महत्त्वाचे दोन आमचे विषय आहेत.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोनेरी किरणांनी उजळून जातो आहे. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. या पुतळ्याचे अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत लोकार्पण होणार आहे. भारताने पाकिस्तान विरोधात मोठ्या निर्णायक लष्करी कारवाईची तयारी सुरू केली आहे. त्याची सुरुवात सात मे रोजी होणार आहे. देशभरातील दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी युद्धादरम्यानचे मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. देशभरात सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल होणार आहे. यात air strike alert siren, क्रॅश ब्लॅक आउटसह विशेष प्रशिक्षण दिले जाते. युद्धजन्य परिस्थितीत शत्रू देशांच्या विमानांनी हल्ला केल्यास काय करावे, काय करू नये याची माहिती दिली जाते. आणीबाणीच्या परिस्थितीत लोकांनी आपली काळजी घेण्यासह इतरांना कशी मदत करता येईल याचे प्रशिक्षण मॉक ड्रिलमध्ये करण्यात येते. केंद्रीय गृह विभागाने जारी केलेल्या यादीनुसार रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघरसह इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. या मॉक ड्रिल प्रक्रियेमध्ये एअर रेड सायरन्सची चाचणी केली जाणार आहे. सरकारकडून नागरिकांना सहकार्याचे आवाहन करण्यात आलं आहे. लावणी नृत्यांगना हिंदवी पाटील यांनी गोरेगावमधील चिमुरड्या अन्वीचं कौतुक केलं आहे. हिंदवी पाटील रायगड जिल्ह्यातील गोरेगावमध्ये समाजसेवक नरेश आहिरे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन कार्यक्रमासाठी आल्या होत्या. यावेळी गोरेगावमधील बाल कलाकार अन्वी गोरेगावकर हिने यावेळी लावणी सादर केली. चिमुरड्या अन्वीचं नृत्य अदा पाहून हिंदवी थक्क झाल्या आणि अन्वीसोबत नृत्य करण्याचा मोह त्यांना आवरला नाही. एवढंच नाही तर अन्वीने सादर केलेल्या नृत्यावरती खुश होत हिंदवी यांनी आपल्या बोटातील अंगठी अन्वीच्या बोटात घातली आणि तिच्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली. मागील काही दिवसांपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला कोकणात गळती लागल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे, पवार, भाजपचा झेंडा हाती घेतला. हे थांबवण्यासाठी ठाकरे सेनेकडून कोणतीही पावले उचलले जात नसताना आता अनंत गीते हे पुढे आल्याचे पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर फारसे कुठेही न दिसणारे माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आता ॲक्टिव्ह मोडवरती आले आहेत. त्यांनी कोकणात पक्षाची बांधणी करण्याकरता पुढाकार घेतला असून याकरिता uddhav thackeray यांनी आपल्यावरती जबाबदारी सोपवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. गोरेगाव येथील नरेश आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आले असता ते बोलत होते.
मी पक्षप्रमुखांना विनंती केलेली आहे, रायगड आणि रत्नागिरी दोन जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे द्यावी म्हणून. आणि कदाचित हा माझा गैरसमज असेल किंवा योग्य समज असेल, परंतु रायगड रत्नागिरीतली जनता आजही अनंत गीते यांचा आदर करते, सन्मान करते, अनंत गीतेंना मानते. आजही रायगड रत्नागिरी जनता ही माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे मी जेव्हा पुन्हा मैदानात उतरून जर जनतेला आवाहन केलं तर माझ्या आव्हानाला जनता साथ देईल हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून कितीही वाईट काळ असला, कोण कितीही पळत सुटत असले, कुठेही धावत असले तरी धावणारे सगळे परत मागे फिरतील हा माझा विश्वास आहे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात राष्ट्रवीर संघ रायगड विभाग शाखा पेणतर्फे शिवकालीन मर्दानी खेळांचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये पस्तीस जणांना मर्दानी खेळाचे प्रशिक्षण देण्यात आले.
संकटाशी दोन हात करताना स्त्रियांनाही धैर्याने लढता यावे आणि आत्मसंरक्षण करता यावे हा प्रामाणिक हेतू डोळ्यासमोर ठेवून हे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरामध्ये सहा ते पंचावन्न वयोगटातील मुले, मुली आणि तरुण तरुणी सहभागी झाले होते. यामध्ये त्यांना लाठीकाठी, भाला, तलवार, दांडपट्टा असे संरक्षणाचे धडे देण्यात आले. शिबिरासाठी आशिष खेरे आणि सौरभ देशमुख यांचे मार्गदर्शन लाभले. माणगावमध्ये मुंबई गोवा हायवेवरती पाच मेच्या रात्री सुमारे साडेबारा वाजण्याच्या सुमारास खरवली फाटा हॉटेल ओपन अम्ब्रेला समोर एका बर्निंग टेम्पोचा जबरदस्त थरार यावेळी माणगावमधील वाहतूक करणाऱ्या सर्व वाहन चालकांनी पाहिला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार माणगाव बाजूकडून मुंबईकडे मोठ्या गाड्यांचे भंगार इंजिन एअर फिल्टर घेऊन जाणारा आयशर ट्रक पाच मेच्या रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास फिल्टर वाहतूक होत असलेल्या वाहतूक टेम्पोला अचानक आग लागली. यातील सर्व माल जळून खाक झाला. सदर घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे व सहकारी टीम तात्काळ दाखल झाली. माणगाव नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांसह नगरपंचायतचे अग्निशमन दाखल झाल्याने पेटणाऱ्या आगीवरती नियंत्रण आणण्यात आले. आगीचे मुख्य कारण मात्र अद्याप कळू शकले नाहीये. यावेळी माणगाव पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मयूर उभारे, जीवनदूत अनिकेत कांबळे यांनी वाहनांचे पूर्ण नुकसान होण्यापूर्वी जळणाऱ्या मालाला प्राणाची बाजी लावत बाहेर फेकले. त्यामुळे मोठी वित्तहानी व जीवितहानी टळली. या घटनेची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस करत आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.